काय फालतूपणा लावलाय? सीईओ कुलदीप जंगम संतप्त. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांना सुनावले. बैठक अर्धवट सोडून निघाले. सोलापूर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेदरम्यान प्राथमिक शिक्षण विभागाचा ढिसाळ कारभार पाहून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम संतप्त झाले. काय फालतूपणा लावलाय अशा शब्दात त्यांनी थेट प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांना सुनावले आणि संतापाने सभागृह सोडले. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात ही बैठक पार पडली. समायोजन प्रक्रियेसाठी सीईओ कुलदीप जंगम, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी विठ्ठल ढेपे, उपशिक्षणाधिकारी तसेच शिक्षण विभागात अधीक्षक यांच्यासह शंभरहून अधिक विशेष शिक्षक उपस्थित होते. यावेळी शंभर कंत्राटी विशेष शिक्षकांना कायम सेवेत घेण्याची प्रक्रिया सुरू होती. परंतु प्रक्रियेदरम्यान शिक्षण विभागाचा पूर्णतः अव्यवस्थित वागणूक व गोंधळ पाहायला मिळाला. शिक्षणाधिकाऱ्यांकडे संस्थाचालकांचे फोन येत होते, कर्मचारी दुर्लक्ष करत होते, नियोजनाचा अभाव दिसून येत होता. बराच वेळ प्रतीक्षा करूनही काहीही शिस्तबद्ध काम होत नसल्याने अखेर वैतागलेल्या सीईओंनी प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना फटकारले आणि सर्व व्यवस्थित झाल्यावर बोलवा असे सांगून बैठक सोडून निघून गेले. या घटनेमुळे पुन्हा एकदा प्राथमिक शिक्षण विभागाचा निष्क्रिय आणि ढिसाळ कारभार उघडकीस आल्याची चर्चा झेडपीच्या आवारात रंगली आहे.